महाराष्ट्रभर एक चर्चा आहे की अंगणवाडी ताई आणि रोजगार सेवक यांच्या मानधनाला जो वाढ भेटलेला आहे, याच्यात आपला खूप मोठा सहभाग आहे, हे कसं?
बघा, जे रोजगार हमी योजना आहे त्याच्यामध्ये माझ्या जे रो रोजगार सेवक आहे, काही काही ना पंधरा वर्षे झाले, काही ना अठरा वर्षे झाले, काही ना दहा वर्षे झाले, काही ना पाच वर्षे झाले. त्या वारंवार सरकार दरबारमध्ये गेले, पण तिथे या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत शिंदे साहेब, त्यांना आपले संघटनाचे पदाधिकारी भेटले आणि त्यांना हे खात्री करून आले होते की बाबा आमच्या हे पैसे वाढ करायला पाहिजे. आणि मग माझ्याकडे आले की दादा आमची मीटिंग घ्या आणि मीटिंग ठेवतो, त्याच्यामध्ये जर तुम्ही सहकार्य केलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार आम्ही रोजगार सेवक आहे त्यांचा फायदा होतील. आणि मग मला जेव्हा निवेदन दिल्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला मी ते पत्र दिलं. पत्र दिलं ना सांगितलं की साहेब, जे गुजरात असेल, बिहार असेल, ज्या राज्याने ज्या धर्तीवर रोजगार सेवकांना दहा हजार, आठ हजार, पाच हजार, अठरा हजारपर्यंत जे मानधन केलं आहे ते जर मानधन या महाराष्ट्रामध्ये आपण त्या धर्तीवर लागू केलं तर आपले जे शेवटला मजुरी करणार व्यक्ती आहे त्याच्यावर जे ज्या ग्रामपंचायतमध्ये काम चाललं तर त्या रोजगार सेवकला पैसे भेटतो ते त्याला भेटत नाही. तर त्या धर्तीवर जर आपण त्यांना रोजगार जर करून दिलं तर त्यांचा चांगला होईल. म्हणून महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामधले जेवढे रोजगार सेवक आहेत त्यांच्या एक संघटना आहे, त्या संघटनाचे जिल्हा अध्यक्ष आम्ही आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अकराशे रोजगार सेवक आहे, त्याच्यात धडगाव अक्कलकुवामध्ये साडेचारशे रोजगार सेवक आहे. त्यांची मीटिंग घेतली आणि ते मीटिंग घेऊन कालच्या मीटिंगमध्ये त्यांना आठ हजार त्यांना मानधन आणि दोन हजार रुपया त्यांना निर्वाह भत्ता म्हणजे जे फिरता काम करणार आहे त्याच्या म्हणून दहा हजार रुपया त्यांना दिलं. म्हणून मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या मी अभिनंदन करेल का जे शब्द आम्ही सांगितलं ते शब्द मुन मंजूर करून दिले म्हणून कौतुक करता, जे खरं करतो आहे ते सांगणार आहे. जसं अंगणवाडींच्या होतं, अंगणवाडीमध्ये मी दहा वर्षापासून त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला जातो आहे. म्हणून महाराष्ट्राचे जे संघटना आहे आणि त्या संघटनामधून मला फोन आला का दादा तुम्हाला सव्वीस तारखेला यायचे आहे, आणि मी सव्वीस तारखेला गेलो. आंदोलनमध्ये मी स्वतः सहभाग झालो, तिथल्या काही बातम्या आल्या बी आहे, पण तो निवेदन घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, अजितदादा असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, मी जेव्हा विचारलं तर मला म्हणे मुख्यमंत्री साहेबांचा येस आहे, पण अजितदादाला जर तुम्ही कळवलं तर साहेब आपला पैसे भेटेल. आणि म्हणून त्यांचा जो विषय होता अजितदादांना निवेदन देऊन आल्यानंतर या कॅबिनेटमध्ये मला स्वतः फोन आला का तुम्ही ताबडतोब येऊन जा. तर मी मला रेल्वे भेटली नाहीत, मी पेलेनने गेलो, पण त्यांच्या विषय मार्गीला लागला म्हणून मला खुशी आहे. माझ्या नेत्यांना मी आम्ही जे मागणी केली आणि ते जर मान्यता देत असेल माझ्या या समाजासाठी जे काम करणारी महिला आहे त्यांच्या वाढ झाली म्हणून त्यांना जेवढी खुशी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला खुशी आहे की माझी महिला कोरोनामध्ये ते स्वतःचा जीव धोका टाकून कोरोनामध्ये आपला आदेश मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशचं पालन केला. आज या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री लाडकी बहीण जे योजना राबते आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने खास त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे का माझी अंगणवाडी ताई कोणाला वंचित करणार नाही. शिवसेनेचे पदाधिकारी तर आहे, रात्री साहेबांच्या मीटिंग होती, ऑनलाईन मीटिंग, त्याच्यामध्ये सांगितलं मी अठरा तास काम करतोय, माझे पदाधिकारी सर्व काम करा आणि लोकांना ते युवा प्रशिक्षणचे आदेश असेल, हे जे एन एमचे आदेश असेल, ए एन एमचे असेल, शिक्षकचे असेल, इंजिनियरचे असेल, ते सगळे युवा जो पोरं आहे जे रिकामे आहे त्यांना रोजगार द्या. आणि याच्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्यातमध्ये सतत राहून सगळ्यांना आदेश दिले आहे.
दादा एक.